सप्टेंबर 1965 भारत आणि पाकिस्तान दुसऱ्यांदा युद्धाच्या रणांगणात आमनेसामने उभे होते. राजस्थानच्या जैसलमेरमधील तनोट एक छोटंसं गाव, पण भारतासाठी अतिशय महत्त्वाचं. याच ठिकाणी LOCवर ताबा मिळवण्यासाठी पाकिस्ताननं 17 नोव्हेंबरला जोरदार हल्ला चढवला होता. तीन वेगवेगळ्या दिशांनी पाकिस्ताननं तनोटवर आक्रमण केलं, पण भारतीय सैन्यानं हे आक्रमण परतवून लावलं. या युद्धात एक चमत्कार घडला होता, तो म्हणजे पाकिस्ताननं एका मंदिरावर शेकडो बॉम्ब टाकले, पण एकही बॉम्ब फुटला नाही. तेव्हापासून सैन्यातील लोक या मंदिराला खूप मानतात. कोणतं आहे हे मंदिर आणि काय आहे त्याची स्टोरी, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. बॉर्डर चित्रपटात एक सीन आहे.
भैरव सिंह, सारे बैरिक्स उड़ गए.
लेकिन मां के मंदिर को छू नहीं सके.
आता हा त्याच मंदिराचा उल्लेख आहे जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील संबंध हे अतिशय तणावाचे झालेत. त्या दृष्टीनं भारताच्या बॉर्डरवर सुरक्षा वाढवण्यात आली आहे. दरम्यान या युद्धासारख्या परिस्थितीत भारतामधील एक मंदिर चर्चेत आलंय, ज्याची व्यवस्था खुद्द आर्मीकडून केली जाते. हे मंदिर म्हणजे राजस्थानच्या जैसलमेरमधील तनोट मातेचं मंदिर. 17 नोव्हेंबर 1965ला पाकिस्तानच्या 13 पंजाब रेजिमेंट आणि 14 बलूच रेजिमेंटनं तनोटवर तिन्ही बाजूंनी हल्ला केला. भारतीय सैन्याच्या 13 कुमाऊ रेजिमेंट आणि BSFच्या जवानांनी हा हल्ला परतवूनही लावला. युद्धादरम्यान पाकिस्तानी सैन्यानं तनोट माता मंदिराला लक्ष्य केलं. त्यांनी मंदिरावर तब्बल 3000 गोळ्या झाडल्या आणि 450 ते 500 बॉम्ब टाकले. पण चमत्कार असा की यापैकी कित्येक बॉम्ब फुटलेच नाहीत आणि काही फुटले त्याच्यामुळं मंदिराचं काही नुकसानही झालेलं नाही. मंदिराच्या आवारात आणि आसपास शेकडो बॉम्ब विखुरलेले पडले होते, पण मंदिराला आणि तिथे आश्रय घेतलेल्या भाविकांना काहीही झालं नाही. 65च्या युद्धानंतर तनोट मातेचं मंदिर प्रसिद्ध झालं. स्थानिक आणि सैनिक तिला बमवाली माता म्हणू लागले. युद्ध संपल्यावर या बमवाली मातेच्या मंदिराबद्दल पाकिस्तानच्या सैन्यात चर्चा सुरू झाली. ही चर्चा पाकिस्तानी सैन्यातल्या एका ब्रिगेडियरच्या कानावर पडली. त्यांना हे मंदिर बघण्याची खूप इच्छा झाली. युद्धानंतर 2.5 वर्षांच्या पाठपुराव्यानंतर 1968 दरम्यान भारत सरकारनं त्यांना तनोट माता मंदिराला भेट देण्याची परवानगी दिली. ब्रिगेडियर मंदिरात आले आणि त्यांनी मंदिराच्या भिंतींवर आणि परिसरात बॉम्ब पडल्याच्या खुणा पाहिल्या. तसंच त्यांना डिफ्यूज झालेले बॉम्ब देखील दाखवण्यात आले होते. हा चमत्कार पाहून थक्क झालेल्या ब्रिगेडियरने तनोट मातेला आदरानं चांदीचं छत्र अर्पण केलं. 1971च्या युद्धातही याच बमवाली मातेनं तिच्या भक्तांचं रक्षण केलं असं बोललं जातं.
1965च्या युद्धानंतर BSFने तनोट माता मंदिराची देखभाल आणि व्यवस्था स्वतःच्या हाती घेतली. मंदिराच्या आवारात एक छोटं संग्रहालय आहे, जिथे 1965 आणि 1971च्या युद्धात न फुटलेले बॉम्ब आणि युद्धाशी संबंधित वस्तू ठेवण्यात आल्या आहेत. खरं तर तनोट माता ही हिंगलाज मातेचा अवतार मानली जाते. भारतीय सैनिकांचं रक्षण करणाऱ्या या तनोट राय मातेश्वरी मंदिरातील देवीला सैनिकांची आई, युद्धदेवी आणि थारची वैष्णोदेवी म्हणून ओळखलं जातं. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.